मातंग समाजाच्या महिलांवर भ्याड हल्ला, अन्याय, अत्याचार करण्यात आला असून या संदर्भात विश्रामगृह या ठिकाणी मातंग समाजाची बैठक संपन्न झाली. नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कंगरगाव या ठिकाणी मातंग समाजाच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आलाय. धारदार शस्त्राने वार करत जखमी केले असून जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या कुटुंबावर प्राणघाती हल्ला करण्यात आलाय आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार देखील करण्यात आले आहेत. या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु आरोपीला अटक झाली नसून आरोपींना अटक करण्यात यावे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात येणार आहे.
लाहुंडे परिवार राहतात आणि त्या शेतीवर आपली उपजीविका करतात. तरी त्यांच्या शेतजमिनीच्या बाजूला गुंड प्रवृत्तीचे गोसावी नावाचे गृहस्थ राहतात. ते गुंड प्रवृत्तीचे असून त्यांचा मोठा जोडजमाव आहे आणि त्यांनी बाहेरून गुंड आणून घरी मातंग समाजाच्या महिला घरी एकट्या असताना त्यांच्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये वस्त्राने वार करून त्यांचं पूर्ण शरीर रक्त भंबाळ केलं आणि आज ते दवाखान्यात ट्रीटमेंट घेत आहेत. तरी अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलीस प्रशासनाने आज सर्वांना अटक करायला पाहिजे होती, परत त्याच्यातले अर्धे दोनच गुंड अटक करून बाकीचे गुंड अजून फरार आहेत. तरी पण मातंग समाजाच्या वतीने अशी आम्ही मागणी करत आहोत, त्वरित पोलीस प्रशासनाने उर्वरित गुंडांना त्वरित अटक करावी, अन्यथा आम्ही सर्व मातंग समाज रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचे आंदोलन करू.
माणसाला म्हणजे तोंडाला काळिंब भासवण्यासारखे असे त्यांनी कृत्य केलेले आहे. आणि या कृत्यामध्ये Ahmednagar जिल्ह्यामधून सर्व मातंग समाजाच्या वतीने त्याचा निषेध नोंदवल्याचा आहे. शासनाने याच्यावरती दखल घेऊन ह्या आरोप्यांना, फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी आज आमच्या या ठिकाणी समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि जर या 2-4 दिवसामध्ये जर त्या फरार आरोपींना अटक केलं नाही तर Ahmednagar जिल्ह्याच्या वतीने, समाजाच्या वतीने आम्ही आक्रोश असा मोर्चा निर्माण करून SP ऑफिसवरती, कलेक्टर ऑफिसवरती तो नेल्याशिवाय राहणार नाही.
ते विषय आम्ही पत्रकार संघटना MAHARASHTRA प्रदेश नानासाहेब जगताप, आम्ही Ahmednagar जिल्हा संपर्क प्रमुख, राहुरी तालुक्यामध्ये जी घटना अशा महिलावर होतात, अत्याचार होतात, अशा गुंडांना म्हणजे गुंड म्हणजे हे जनावर लोक आहेत, हे लोक असे ह्या काही ना गोष्टी या महिलावर काहीतरी करीत राहतात. यांच्यावर पोलीस शासनाने कडक कारवाई करण्यात यावी आणि नाही तर कारवाई केली त्याच्यावर प्रशासनासुद्धा कार्य होऊ शकतात. या माध्यमाच्या संघ राष्ट्रीय विषमगामी पंथाच्या माध्यमातून आम्ही दखल घेऊ.
एवढं माझे दोन शब्द संपतो. जय.
मी नामदेवराव चांदणे, अण्णाभाऊ साठे स्मारक समिती अध्यक्ष, कणगर, तालुका राहुरी, जिल्हा Ahmednagar. या ठिकाणी मातंग समाजाच्या महिलेवर अन्याय अत्याचार झालेला आहे. तो बी म्हणजे खूप एकदम वादग्रस्त झालेला आहे. कणगर गावी विकास गोसावी, विकास उर्फ संपत हरिभाऊ गोसावी, त्यांचे बंधू गणपत हरिभाऊ गोसावी हे शेजारी राहतात. या ठिकाणी मातंग समाजाचे कुटुंब लावडे कुटुंब आहे, यांची त्या ठिकाणी शेतजमीन आहे. परंतु या विकास गोसावी यांच्या घराच्या समोरून जावं लागतं, त्यामुळे हा नेहमी वादविवाद करतो. मागच्या वेळेस पण वादविवाद केला होता, त्याच्यावर गुन्हा पण दाखल झालेले आहेत. त्या विकासवर अनेक प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे गुन्हे दाखल आहेत. परंतु या ठिकाणी ही शेती आम्हाला द्या, मातंग समाजाला का शेती करण्याचा अधिकार नाही, तो आमच्यासारख्याला आहे. मातंग समाज हा फक्त धुणे भांडे असे आणि अशा प्रकारचे काम करण्याचा लायकीचा आहे, त्यांनी शेती करू नये.
Ahmednagar.